समोर असलेला प्रेक्षक वर्ग बाजूला करतो करा। या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढत चालले सुंदर अश्या तीन गाड्या पाहतात तिघांमध्ये लढत चालवाय कोणतो पाचवा गट विजेता लढ्यात चालवाय तिघांमध्ये हे बैलगाडीच क्षेत्र काही घडू शकत त्याच नाव आहे बैलगाडी शर्यत अलीकडे सुंदर गाडी पडते महाराज आणि ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्राला वेट लावलं असा बखासूर पळाला द्या निकाल पंच गड क्रमांक पाच चा निकाला तास क्रमांक पाचली गाडी प्रसन्न या गाडीचा एक नंबर विजय बैल गाडी मालकाच त्यावरती बसणाऱ्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पहाळी उजवीला पाळा मोहील शेठ जवळ सुजगा अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वर शेवले यांचा केसरी बासला